अवैध सावकारी विरोधात पेणमधील दोघांवर छापे. पेणमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध सावकारी होत असल्याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे येताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं पेण येथील दोघांवर छापा टाकलाय. या छाप्यामध्ये कर्जदारांसोबत बनवण्यात आलेल्या वचनचिठ्ठ्या, काही धनादेश जप्त केला असून पुढील चौकशीसाठी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण यांच्याकडे पाठवण्यात आले आहेत. सूर्यकांत पाटील, भरत पाटील राहणार चिंचपाडा यांच्या विरोधात अवैध सावकारी जाचातून पिळवणूक होत असल्याचं तक्रार अर्ज जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्याकडे आला होता. यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून ही कारवाई करण्यात आली. पीडिताला न्याय मिळवून देण्यासाठी तसेच अवैध सावकारीला आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख मिलिंद खोपडे यांनी सदरची बाब सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण यांच्या अखत्यारीत असल्यानं त्यांना पडताळणी करून पुढील कारवाई करण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. त्यानंतर शुक्रवारी ही कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण व स्थानिक गुन्हे शाखा रायगड अशा दोन पथकांनी एकत्र येत सूर्यकांत पाटील व भरत पाटील यांच्या घरी छापा टाकला.